घाबरले नाही आहेत, म्हणजे लोक आक्रमक आहेत की जर कुठलाही जरी सर्वे आला, चांगला जरी असला तरी कुठला म्हणजे पाण्याचा सर्वे म्हणा कुठलाही म्हणजे करायचा म्हटलं तर लोकांच्या मनात कसं की हा विमानतळाचाच सर्वे चाललाय का काय. साधा आमचं माणूस एखादं गुराकडं जरी असलं, त्याला जरी थोडंसं कुणी काय कॅमेऱ्याने काय करताना हे करताना दिसलं तरी तो तिथं त्याला लगेच हानमार करू शकेल किंवा लगेच तिथं डायरेक्टली जाऊन विचारतात की तुम्ही हे काय करताय, कशासाठी करताय. म्हणजे इतकं डिरिंग आमच्या लोकांच्यात म्हणजे आलेलं आहे.
करायचं काय? जमीन आमची हक्काची, जमीन आमची हक्काची.
नवी मुंबई विमानतळाचे विस्थापितांचा आजही लढा चालू आहे. कंपन्सेशन मिळालेलंच नाही आहे त्यांना. मग ह्या लोकांनी का जायचं? सिस्टीम आहे तेवढी स्ट्रॉंग आपल्याकडे आहे का? अगदी भ्रष्टाचार मुक्त शासन की शासनाने सांगावं आम्ही हे घेतलं पण तू घ्यायच्या आधी तुम्हाला एक पूर्ण नवीन गाव वसवून देतो अशा अशा ठिकाणी, तुम्हाला जे आत्ता इन्कम तेवढंच इन्कम किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त इन्कम देणारी जमीन आम्ही तुम्हाला देतो. ही आहे का सिस्टीम? गाव गव्हर्नमेंटकडे नाही आहे. मग हे एक भारताचा नागरिक म्हणून मला हा प्रश्न पडतो आणि आमच्या गावातल्या लोकांना प्रश्न पडतो, तुम्ही आमच्या मूलभूत अधिकारांवर अतिक्रमण नाही करत आहे का? आणि गव्हर्नमेंटच करतंय जे कॉन्स्टिट्यूशनशी बांधील आहे, राज्यघटनेशी बांधील आहे.